मित्रांनो, 24 मे 1950 रोजी कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हैदराबाद येथे भाषण झाले. 24 मे 1956 रोजी मुंबईतील नरे पार्क येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमात भाषण केले. आपल्या भाषणात बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करण्याची जाहीर घोषणा केली. 25 मे 1928 रोजी वर्हाड प्रांतातील पातुंगा येथे अस्पृश्य समाजाच्या परिषदेत सुधारित पद्धतीचा विवाह संपन्न झाला. 25 मे 1950 रोजी बौद्ध धर्माचे संस्कार व विधी पाहण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी श्रीलंकेतील कोलंबोला भेट दिली. 26 मे 1932 रोजी ब्रिटिश पंतप्रधानांना भेटण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातून प्रयाण केले. 27 मे 1928 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली समाज समता संघातर्फे दिवंगत श्रीधर पंत टिळकांच्या दुखवट्याची सभा झाली. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सहचारिणी माता रमाईंचे 27 मे 1935 रोजी दादर येथील राजगृह येथे दीर्घ आजाराने निधन झाले. 27 मे हा दिवस माता रमाईंचा स्मृतिदिन आहे. 28 मे 1933 रोजी वरोरा, जिल्हा चंद्रपूर येथे महार एज्युकेशन सोसायटीतर्फे अस्पृश्यांची जाहीर सभा संपन्न झाली. 28 मे 1940 रोजी भंडारा येथे विडी मजुरांची जाहीर सभा संपन्न झाली. 29 मे 1928 रोजी सायमन कमिशनला बहिष्कृत हितकारिणी सभेतर्फे अहवाल सादर करण्यात आला. 29 मे 1932 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई प्रांतातील दलितांच्या शैक्षणिक स्थितीबाबत सायमन कमिशनला निवेदन सादर केले. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दुसरी पत्नी सविता आंबेडकर उर्फ माईसाहेब आंबेडकर यांचे 29 मे 2003 रोजी मुंबईतील JJ रुग्णालयात वयाच्या 94व्या वर्षी दीर्घ आजाराने निधन झाले.
30 मे 1920 रोजी छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये नागपूर येथे बहिष्कृत वर्गाचे अधिवेशन सुरू झाले. हे अधिवेशन 1 जून 1920 पर्यंत सुरू होते. या अधिवेशनात धूम्रपान निषेध करण्यात आला होता. 30 मे 1937 रोजी परळ कामगार मैदानावर स्वतंत्र मजूर पक्षाच्या निवडून आलेल्या आमदारांच्या अभिनंदनासाठी सभा झाली. स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आमदार म्हणून निवडून आले होते. पुढे ते मुंबई विधानसभेचे विरोधी पक्षनेते झाले होते. 31 मे 1936 रोजी मुंबईतील पुरंदरे स्टेडियमवर इलाखा अखिल महार परिषद झाली. या परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मुक्ती कोण पथे हे महत्त्वपूर्ण भाषण झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.